नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर अपडेट झालेले राज्यातील तूर बाजार भाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती पैठण. आवक आहे मित्रांनो या ठिकाणी अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, आवक साडेपाचशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला तूर लाल, आवक बावीसशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अमरावती तूर लाल, आवक पाच हजार आठशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे धुळे तूर लाल, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जळगाव, आवक आहे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीचा दर दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल, आवक आठशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीचा दर दहा हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे बहात्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चोपडा जळगाव जिल्हा, आवक साडेतीनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे चिखली, आवक आहे सातशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर तूर लाल, आवक पाच हजार आठशे आठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. तूर लाल आवक दोन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग तूर लाल नऊशे क्विंटल आवक, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. तूर लाल आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला. तूर लाल आवक आहे एक हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाच रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पाच रुपये. त्यानंतर मेहकर तूर लाल आवक आहे एक हजार एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. यावल बाजार समिती वीस क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव. आवक आहे चौदा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे आंबेजोगाई. एक क्विंटलची आवक फक्त, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजनी तूर लाल आवक दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बुलढाणा. आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी. आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात दुपारनंतर अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. तुरीच्या बाजारभावामध्ये जबरदस्त तेजी मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये बघायला मिळालेली आहे. बाजारभाव अकरा हजारापर्यंत जाऊन ठेपलेले आहे आणि आगामी काळात आणखी तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता असून असंच जाणकारांचे आणि मार्केट एक्सपर्टचं मत आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.